विधानसभा अध्यक्षांनी काल जो अपात्रतेचा निर्णय दिला आहे, यावरून आता उल्हास बापट यांनी आपली प्रतिक्रिया देखील दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की लोकशाही भक्कम व्हावी, पक्षांतराला आळा बसावा या हेतूने राज्यघटनेमध्ये पक्षांतर बंदीबाबतचे 10वे कलम घालण्यात आले आहे. त्याचा बरोबर चुकीचा अर्थ लावून विधानसभा अध्यक्षांनी काल हा निकाल दिला गेला आहे. काय म्हटलं आहे उल्हास बापट यांनी या निकालाबाबत, पाहुयात सविस्तर. सर्वोच्च न्यायालयानेच या कलमाचा 10व्या कलमाचा बरोबर अर्थ आता स्पष्ट करावा असे मत घटनातज्ञ उल्हास बापट यांनी व्यक्त केले आहे. तर हा निकाल कायम राहिला तर पक्ष फोडून आमदार कसे जमा करायचे याचा पायंडाच पडेल अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली आहे. बापट म्हणाले आहेत की पक्षांतर कसे करायचे याचे उत्तम गाईड म्हणजे हा निकाल आहे. सर्वोच्च न्यायालयात ओरिजिनल पक्ष, पार्लमेंटरी पक्ष, पक्ष संघटना व विधिमंडळ पक्ष यात पक्ष संघटना त्यांचे बहुमत याला महत्त्व दिले होते. निकाल देताना त्यामध्ये पक्ष संघटना नाही, घटना निश्चित नाही असे आक्षेप घेत विधिमंडळ पक्षाकडे बहुमत आहे यावरच भर दिला गेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या तत्व सरळासरळ धुडकावले गेले आहे. आता उद्धव ठाकरे अपिलात गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानेच या 10व्या कलमाची ही व्याख्या स्पष्ट करावी असं देखील त्यांनी म्हटलं आहे. ठाकरे या निकालाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात नक्कीच जातील, पण तिथे सुनावणी व अन्य गोष्टी यात सहजपणे 2 महिने होऊन जातील. आधीच हा निकाल तब्बल 1.5 वर्षाने दिला गेला आहे. आता अपिलाचा निकाल लागेपर्यंत नव्या निवडणुका देखील येत आहेतच, म्हणजे या सर्व गोष्टींना काही अर्थच राहणार नाही असं देखील बापट यांनी म्हटलं आहे. तर ठाकरे गटाचे आमदार पात्र आणि शिंदे गटाचेही आमदार पात्र ही तर गंमतच आहे. निकालातच असे असल्यावर ते 16 आमदार अपात्र ठरवण्याचा प्रश्नच राहत नाही. या निकालामध्ये 10व्या कलमातून इतक्या पळवाटा काढल्या गेल्या आहेत की ते कलम कशासाठी असा प्रश्न पडला आहे. आता लोकशाहीसाठी ही अत्यंत घातक गोष्ट आहे असं उल्हास बापट यांनी आपलं स्पष्ट मत व्यक्त केलं आहे.